आज या ठिकाणी
संघटनेच्या नियमाप्रमाणे सांगा.
सकाळपासून या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न होत आहे. सभापती केसरी सन दोन हजार चोवीसचं मौजे गुरसाळकरांनी आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आज पार पडलं. बावन्न गट या ठिकाणी मैदानामध्ये झाले, आठ सेमी झाले आणि त्या आठ सेमीमध्ये फायनलसाठी आठ गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. परंतु या ठिकाणी अंधार पडल्यामुळे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार इथं लाईटची कुठलीही सोय नाही आणि अंधार पडल्यानंतर फायनल पळवला जाणार नाही असं संघटनेच्या नियमानुसार या ठिकाणी फायनल आत्ताचा कॅन्सल केलेला आहे आणि उद्या सकाळी बरोबर नऊ वाजता या ठिकाणी फायनलचा फेरा पडणार आहे. जे फायनलसाठी पात्र बैलगाडी मालक आहेत, आपण उद्या सकाळी बरोबर नऊ वाजता या ठिकाणी यायचं आहे, कारण लगेचच त्या ठिकाणी आदतचे या ठिकाणी मैदान चालू होणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी वेळेत उपस्थित राहा.
धन्यवाद.
चला.